नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? मस्त ना? सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर आज आहे रविवार आणि रविवारी सकाळी मला हे केस धुवायचे होते. त्याच्यासाठी मी इथं आदल्या दिवशी मेथीचे दाणे भिजत ठेवलेले आहेत. आता मी इथं कोरफड जे आहे ना त्याचं काटे म्हणा ते काढून घेते आणि ह्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे आणि आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. याच्यासोबत आपल्याला मेथीचे दाणे, एक चमचा कलोंजी, भरपूर सारा कढीपत्ता हे टाकून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही दहीसुद्धा टाकू शकता. माझ्याकडे दही नेमकं संपलं होतं त्याच्यामुळे मी काही नाही टाकलं, तुम्ही नक्की टाका. आणि हे महिन्यातून ॲटलिस्ट दोन वेळा तरी हे रेमेडीज करायची आपल्याला, ह्याच्याने खरंच केसांची ग्रोथ वाढते, नक्की करा तुम्ही. आता हे थोडंसं माझं आता झालेलं आहे. आता मी हे सकाळी केस वगैरे धुवून घेतले आणि आता इथं आंघोळ वगैरे झाली, त्याच्यानंतर देवपूजा वगैरे सर्व काही झालं, नाश्ता वगैरे झाला. आता मी इथं जेवण बनवायला घेतलेलं आहे. आता जेवणामध्ये इथं आज संडे संडे स्पेशल होतं मटण. आता इथं बघू शकता इथे मटण आणलेलं आहे. सगळ्यात आधी आपल्याला हे कापून घ्यायचं आहे बारीक. आता हे देताना कसं जाड पीसेस असतात ते कापून घ्यायचं. मी धुवून घेतलं. कापून झाल्याच्या नंतर आता मीठ लावायचं आपल्याला. नंतर दही इथं बाजारातून आणलं होतं त्याच्यामुळे आता इथं मी दही वापरणार आहे. तर हळद टाकली, इथं दोन चमचे दही टाकायचं आहे, मिक्स करायचं आहे, म्हणजेच मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. नंतर कांदा टोमॅटो बाकीची तयारी करून घ्यायची आहे. आता इथं बघू शकता इथं मी कांदा कापायला घेतलेला आहे. कांदा कापून घेणार आहे, टोमॅटोसुद्धा कापून घेणार आहे. वाटणाला लागण्यासाठी मी हे इथं सामान वगैरे पण काढून घेतलेलं आहे. बाजूला खोबरं वगैरे पण काढून घेतलेलं आहे. आता इथं गॅसवरती मी इथे फोडणीला देणार आहे मटण. तर तुम्ही बघू शकता इथे गॅसवरती मी कुकर ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला फोडणी करून घ्यायची. कांदा टोमॅटो फोडणीला टाकायचा आहे, तेल टाकायचं आहे, व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही इथं गरम मसाले पण वापरू शकता, पण आमच्याकडे जास्त गरम मसाले टाकलेला अजिबात आवडत नाही, त्याच्यामुळे मी शक्यतो खूप कमी प्रमाणात गरम मसाल्यांचा वापर करत असते जेवणामध्ये. आता इथं मी हळद टाकली आणि बाजूला तुम्ही बघू शकता इथं कुकर लावलेला आहे भाताचा आणि गरम पाणी ठेवलेलं आहे मी इथं ओतण्यासाठी. आता याच्यात मी मटण टाकून घेतलेलं आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये मटण टाकून घ्यायचं आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे कारण ऑलरेडी आपण मीठ टाकलेलं आहे. वाफ काढून घ्यायची आहे. तर बाजूला गरम पाणीसुद्धा तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये हे मी ओतून देणार आहे गरम पाणी आणि याच्या शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत चार पाच. तोपर्यंत मी इथं वाटण्यासाठी खोबरं, लसूण आणि कांदा जो आहे इथं गॅसवरती मी जाळी ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती हे भाजून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता इथे माझे तिन्ही कुकर चालू आहेत, म्हणजे सॉरी तिन्ही गॅस चालू आहेत. आता मी इथं पीठ मळून घेणार आहे. आता काय झाले, त्या दिवशी चक्कीमधून जे दळण करून आणले ज्वारीचं, त्याच्या भाकरी बनतच नाही आहेत, म्हणून मग मी काय केले, गरम पाणी करून घेतलं आणि त्याच्यासोबत मग मी इथं पीठ मळते, कारण ते भाकरी बनतच नाही आहे, होतच नाही. मग आता तुम्ही बघू शकता मी गरम पाणी केलं ना त्याच्यामुळे भाकरी अगदी व्यवस्थित झालेली आहे, काहीच अडचण आली नाही.
नाहीतर ती बनतच नव्हती. एक तीन ते चार दिवसच झाले दळण आणलेलं आहे, पण आता जर असंच करून ते संपवावं लागेल, असं वाया तर घालवू शकत नाही मी. त्याच्यामुळे आता गरम पाण्यामध्येच हे पीठ मळून घेणार आणि मग तशाच भाकरी बनवणार आहे. आता तुम्ही बघू शकता इथं मी भाकरी बनवते आहे. तुमच्या बाबतीत असं होतं का की चक्कीमध्ये खरंच कधी कधी की बाबा दळण व्यवस्थित येत नाही, त्याच्यामुळे मग भाकरी बनवायचा खूप कंटाळा येतो, कारण ते पीठ व्यवस्थित नसलं की ते मळलंसुद्धा जात नाही आणि मळलं तर चिकटपणा अजिबात नाही. मला असं वाटतं की आता याच्यामध्ये मग थोडंसं गव्हाचं पीठ वगैरे मिक्स करूनच मळावं लागेल की काय असं झालं होतं, पण मी तसं काहीच नाही केलं आहे. म्हटलं आज गरम पाणी करून बघूया होतं आहे का, तर पाहिजे अशी तरी झाले बऱ्यापैकी म्हणू शकता तुम्ही. आता इथं बघू शकता इथं माझ्या भाकरी झालेल्या आहेत. बाजूला एक कुकर चालू आहे आणि एक झालेला आहे कुकर, भाताचा कुकर झालेला आहे. अच्छा, मी इथं चार भाकरी करून घेतल्या पटकन. आता मला इथं वाटण करायचं होतं, कारण खोबरं, लसूण आणि कांदा हे भाजून झालेलं आहे. आता इथं भाकरी करून झालं की मी ते सुद्धा करून घेणार आहे. आता माझं इथं वाटण पण करून झालं आणि माझ्या भाकरी पण झाल्या. आता इथं मी कालवण फोडणीला घालणार आहे. आता कढईमध्ये मी तेल टाकून घेतलं आणि मसाला जो करून घेतला तो टाकून घेतला. नंतर जगभरातले मसाले टाकले, हळद, तिखट, धना पावडर, गरम मसाला, काश्मीरी मिरची पावडर, हे सगळे मसाले टाकून घेतलेत. आणि त्याच्यामध्ये आपण हे मटण जे शिजवून घेतलेले ते इथे ॲड करायचं आहे आणि एक वाफ काढून घ्यायचे, मीठ टाकायचं आहे, वरतून थोडीशी कोथिंबीर असेल तर टाका, नसेल तर नाही टाकली तरीसुद्धा चालते. मस्त आपलं इथं आता हे मटणाचं कालवण तयार आहे. आता आपलं पूर्ण जेवण तयार झालेलं आहे. स्वयंपाक बनवून झाला की मी पटकन भांडीसुद्धा घासून घेतली, कारण गरम खूप जास्त होत होतं, त्याच्यामुळे म्हटलं पटपट करून घ्यावं, म्हणजे नंतर जेवण झाल्यावर खूप कमी भांडी राहतील, त्याच्यामुळे मी पटकन आवरून घेतलं.
Happy Mother's Day, Mama.
तर यांचं जेवण वगैरे झालं आणि मग ही मुलं आली होती, यांनी गिफ्ट आणलं होतं मदर्स डेचं, यांची पार्टी होती पोरींची, त्याच्यामध्ये मग त्यांनी माझ्यासाठी बघा केक आणलेला आहे, नेल पॉलिश आणलेले आणि एक चॉकलेट असं ह्यांनी दिलं मुलांनी.
बापरे, एवढं सगळं.
तर खरंच खूप चांगलं वाटलं. पण मला काय वाटतं माहिती आहे का, म्हणजे आईसाठी काय कोणता एक दिवस नसतो, तीनशे पासष्ट दिवस हे आईसाठीच असतात. आता हे कोणी काढलं आहे माहीत नाही, एक दिवस आईसाठी. तर हे बघू शकता हे गिफ्ट. नंतर इथं मग संध्याकाळचा टाईम वॉक वगैरे करून आलो.
मग विचार केला काहीतरी स्पेशल बनवावं. पावभाजी बनवणार होती, पण आता पुन्हा पाव वगैरे आणावे लागतील, मग आयडिया कॅन्सल केली. तर घरामध्ये ज्या सगळ्या अवेलेबल गोष्टी होत्या त्याच्यानेच म्हटलं करूया. तर एग बिर्याणी करायची ठरवली. तर एग बिर्याणीसुद्धा मुलांना खूप आवडते, त्याच्यामुळे मग मी इथं अंड्याची बिर्याणी करायला घेतली. इथं बघू शकता गॅसवरती अंडी आणि मी दोन तीन बटाटे ठेवले थो छोटेसे शिजवण्यासाठी. बाजूला दूध घेऊन आली होती, ते ठेवून घेतलं आहे. आता इथं मला तांदूळ धुवून ह्याच्यामध्ये टाकायचे होते, त्याच्यासाठी मी इथं गॅसवरती पाणी उकळत ठेवलेलं आहे. आधी तांदूळ शिजवून घेणार आहे. साठ टक्के तरी तांदूळ शिजवून घेणार आहे. नंतर बाकीचे राहिलेले चाळीस टक्के आपण मसाल्यामध्ये शिजवणार आहोत. तर आता इथं मी तांदूळ टाकून घेतले, गरम मसाले टाकलेले आहेत, तमालपत्र, मिरी, लवंगा आणि दालचिनीचा तुकडा, असं हे एवढं होतं. तांदूळ जे आहेत ना शि शिजलेले आहेत पन्नास साठ टक्के. कांदा टोमॅटो मी बारीक कापून घेतलेला आहे. इथं अंडी आणि बटाटे ते सुद्धा शिजलेलं आहे. आता मी ते सुद्धा अंड्यांची सालं काढून घेणार आहे. मी येताना दही आणि दूध हे घेऊन आली होती. दही मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं. आता जे लागणार आहे ते समोर घेतलेलं आहे. आता गॅसवरती दूधसुद्धा तापत ठेवलेलं आहे. अंड्याची सालं काढून घेतलीत म्हणजे टरफलं. आता हे आपण थोडंसं फ्राय करून घेणार आहोत अंडी. आता मी मसाले टाकलेत, हळद, तिखट आणि काश्मीरी मिरची पावडर हे टाकून घेतलं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला, म्हणजे हा जो मसाला आहे ना तो अंड्यापर्यंत आतमध्ये पोचला पाहिजे. नंतर मी काढून घेतलं. नंतर इथं कांदा टोमॅटो आता भाजत भाजते मी. आता गॅस कर तेल टाकून घेतलं आणि कांदा आणि टोमॅटो मी भाजून घेते. नंतर थोडासा लसूणसुद्धा ठेचून घेतला. आता हे तिन्ही पण व्यवस्थित असं भाजून घ्यायचे. मऊ होण्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं, झाकण ठेवून घ्यायचं. आता थोडंसं मऊ झालेलं आहे. थोडंसं स्मॅशरने थोडं मी स्मॅश पण करून घेतलं. म्हटलं अजून थोडंसं म्हणजे बारीक होईल, कारण ते थोडं मला जाड वाटत होतं. आता याच्यानंतर याच्यामध्ये वेळ येते ती मसाले टाकण्याचे. तर तुमच्याकडे जे मसाले असतील ते इथं टाकू शकता. आता मी इथं हळद, तिखट आणि काश्मीरी मिरची पावडर, आमचा घाटी मसाले टाकून घेतला आणि दही टाकून घेतले. जवळजवळ एक वाटी दही होतं. आता मिक्स करून घ्यायचं आपल्याला. याच्यामध्ये मी थोडंसं मीठ पण टाकलं, कारण आता वेगळं मीठ टाकायची गरज पडणार नाही किंवा नंतर आपण टाकू शकत नाही, त्याच्यामुळे इथं आताच टाकू. नंतर मी या भातामधले जे मसाले होते, गरम मसाले, ते काढून घेतले. तो भात इथं ॲड केलेला आहे. बाजूला मी दोन कांदे कापून घेतले आणि कढईमध्ये कांदा फ्राय करून घेतला, तो सुद्धा मी याच्यात टाकला आणि फूड कलर जो होता माझ्याकडे तो सुद्धा टाकला आणि पंधरा ते वीस मिनिटासाठी वाफेवरती ठेवून दिलं. खाली होता आणि त्यावर आपली कढई. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आपल्या चॅनलवरती अशा बऱ्याच रेसिपी आहेत, नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.